आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
विनापरवाना रिव्हॉल्वर बाळगणाऱ्या गुन्हेगाराला अटक. गुन्हेगाराकडून एक बंदूक व एक जिवंत काडतूस जप्त. भिवघाट गावातील करंजे फाट्यापासून भिवघाट ते विटा जाणाऱ्या रस्त्यावरती बेनापूर गावच्या हद्दीत एक जण विनापरवाना बंदूक बाळगून फिरत असताना सांगलीच्या एलसीबी पथकाने किशोर विलास जाधव, वय 22, राहणार हिवरे, तालुका विटा, जिल्हा सांगली याला अटक केली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. पोलीस निरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील सुशील मस्के व सुमित सूर्यवंशी यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की भिवघाट गावातील करंजे फाट्यापासून भिवघाट ते विटा जाणाऱ्या रस्त्यावरती 200 मीटर अंतरावरती बेनापूर गावच्या हद्दीत बादशाह हॉटेलच्या समोर एक इसम पिस्टल कब्जात बाळगून फिरत आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून त्या ठिकाणी किशोर जाधव याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता किशोर जाधव यांच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस पोलिसांना मिळून आले आहे. त्याच्याकडे असलेल्या पिस्टलबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता हे पिस्टल प्रशांत करवले, राहणार कराड याच्याकडून आणले असल्याचे कबूल केले आहे. किशोर जाधव याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील पिस्टल जप्त करून पुढील तपासकामी विटा पोलीस ठाणे या ठिकाणी फिर्याद देऊन तपासकामी विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस हवालदार संदीप पाटील, नागेश कांबळे, पोलीस नाईक सुशील मस्के, श्रीधर बागडी, पोलीस शिपाई विनायक सुतार, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.